बघा, सातशे मीटर लांबीची आगगाडी ताशी साठ किलोमीटर वेगाने धावते. तिला एक बोगदा ओलांडण्यास एक मिनिट एवढा अवधी लागतो, तर बोगद्याची लांबी किती सर? प्रश्न समजावून सांगा. लक्ष द्या मित्रांनो, या प्रश्नाला सोडवण्यासाठीच सूत्र आहे जसं की अंतर बराबर वेळ आणि गुणीला वेग सूत्रासोबत पाचशे अठरा गुणीला. आता इथं अंतर ह्या भागामध्ये आपल्याला लांबी समाविष्ट करायची, कारण तर अंतर म्हणजेच लांबी. आता इथं लांबी समाविष्ट करायची, मात्र कशा कशाची? प्रश्नामध्ये दर्शवल्या आगगाडीची आणि अधिक स्वरूपात बोगद्याची जी आपल्याला काढायची. उदाहरणार्थ बोगद्याची लांबी एक्स, अंतर म्हणजेच लांबी, या भागामध्ये रेल्वेची लांबी आणि सोबत ॲडिशनल स्वरूपात जी काही लांबी दर्शवली जाते, जसं की पुलाची, बोगद्याची, प्लॅटफॉर्मची, ब्रिजची वगैरे, ती लांबी इथं ऍड करायची असते. लक्ष द्या, इथं प्रश्नामध्ये बोगद्याची लांबी किती माहित नाही, एक्स समजू. आता बोगदा ओलांडण्यासाठी या आगगाडीला एक मिनिट एवढा अवधी लागतो. हा अवधी सेकंदामध्ये मांडा. एका मिनिटामध्ये साठ सेकंद असतात आणि या आगगाडीचा वेग आहे साठ किलोमीटर प्रति तास, याला गुणीला पाचशे अठरा. लक्ष द्या, बघा, साहित्री अठरा सहा दहा साठ. लक्ष द्या, तीन एक तीन तीन वीस साठ म्हणजे सातशे अधिक यक्स बराबर, लक्ष द्या, सातशे अधिक यक्स बराबर इथं आता वीस गुणीला दहा गुणीला पाच उरले. सातशे अधिक यक्स बराबर वीस दहा दोनशे हा गुणाकार, त्यासोबत गुणीला पाच, सातशे अधिक यक्स बराबर पाच दोन्ही दहा, त्यावर दोन शून्य. ओके, म्हणजे सातशे अधिक यक्स बराबर एक हजार. लेकरांनो, यक्सला एकटं करा, एक हजार कडे जाताना सातशे, आता वजा स्वरूपात यक्स बराबर तीनशे. हे उत्तर आलं मीटर मध्ये, अर्थात बोगद्याची लांबी तीनशे मीटर. उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, रेल्वे प्रश्न आणि आंतरवेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.